दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील गवळीवस्ती दमानी नगर येथील राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवजन्मोत्सवानिमित्त मंगळवारी 18 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजता Zee Marathi, Sony Marathi, Colors Marathi, Zee Yuva Marathi पाऊल पडते पुढे विजेते शाहीर डॉक्टर देवानंद माळी यांच्या शाहिरी शिवदर्शन पोवाड्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
आणखी एक तो गाणं गाणार आहे, शहाजीचा वाळ. गीताचे चालीचे जे चाल आहे ते महागायक चंदनजी कांबळ्यांची.
या कार्यक्रमाला शिवप्रेमी, शिवभक्तांनी आणि सोलापुरातील सर्व नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या प्रसंगी उपस्थित राहून अनेक शिवप्रेमी सोलापूरकरांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला आणि संस्थापक अध्यक्ष विजय घुले यांनी या केलेल्या आयोजनाबद्दल त्यांना सर्वांनी धन्यवाद दिले. हा कार्यक्रम उत्सवाध्यक्ष भैया जगताप यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी अजय घुले, राहुल जगताप, दिनेश पुकाळे, रोहित घुले, अमोल कामाणे, मोहन चटके, विराज क्षीरसागर आणि मंडळातील सदस्यांनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.